उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या देवगिरी येथील नागपूरच्या बंगल्यावर युवक काँग्रेस आणि NSUIचा हा मोर्चा आलेला आहे. आपण बघू शकता इथे हा मोर्चा आता देवगिरी येथे पोहोचलेला आहे आणि हे NSUI आणि युवक काँग्रेसचे कार्यकर्ता आहेत, हे सगळे तरुण आहेत आणि बदलापूर या घटनेच्या निषेधार्थ हा मोर्चा देवगिरी येथे येत आहे. एक मिनिट. युवक काँग्रेस आणि NSUI तर्फे हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. बदलापूरमध्ये जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा नागपुरातील देवगिरी जे म्हणजे उपमुख्यमंत्री यांचं निवासस्थान आहे, शासकीय निवास, तिथे हा मोर्चा आलेला आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. जे आरोपी आहेत त्यांना फाशी द्या अशी मागणी होत आहे NSUI आणि युवक काँग्रेसच्या वतीने. आपण बघू शकता, हे बघू शकता युवक काँग्रेसचे जे कार्यकर्ता आहेत ते आक्रमक झालेले दिसत आहेत. ते बॅरिगेटला धक्का मारताना दिसत आहेत. बघू शकता आपण इथे युवक काँग्रेसचे हे कार्यकर्ता आहेत, NSUIचे हे कार्यकर्ता आहेत. देवगिरी येथे हे कार्यकर्ता पोहोचलेले आहे. पोलीस आणि युवक काँग्रेसचे कार्यकर्ता यांच्यामध्ये झडप होताना दिसत आहे. बॅरिगेट ढकलताना हे युवक काँग्रेसचे कार्यकर्ता दिसत आहेत. त्यांना रोखताना, त्यांना थांबवताना पोलीस दिसत आहेत. आणि एकूणच देवगिरी या भागा परिसरामध्ये जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्या निवासस्थानाजवळ आता युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष कुणाल राऊत यांना डिटेन करताना, पोलीस व्हॅनमध्ये डिटेन करताना आपण बघू शकता. हे बघू शकता, युवक काँग्रेसचे जे प्रदेश अध्यक्ष आहेत कुणाल राऊत यांना डिटेन केला. एका एका युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पोलीस व्हॅनमध्ये नेताना आता दिसत आहेत. हे संपूर्ण दृश्य आम्ही जे दृश्य तुम्हाला दाखवत आहे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या देवगिरी बंगल्यावरील हे दृश्य आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे आक्रमक झालेले आहेत युवक काँग्रेसचे कार्यकर्ता, हे आक्रमक दिसत आहेत. हे बघा.
मुर्दाबाद! नारियों के सम्मान में जो बदलापुर में हुए, ये हमारी सरकार फेल हो चुकी है इसमें। हमारी महाराष्ट्र सरकार जो महिलाओं को 1500 रुपये महीना दे रही है, पहले महिलाओं को सुरक्षा दे, बाद में महिलाओं को तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. हे बघा, ज्या प्रकारनी महाराष्ट्रामध्ये हा पाचवा रेप महाराष्ट्रामध्ये झाला आहे, ज्या प्रकारनी महाराष्ट्राला रेप कॅपिटल देशाचा करत आहे, अजून ज्या प्रकारनी हे केस मध्ये गव्हर्नमेंट 11 तास लेट झाली, अजून त्याच्यानंतर लाठीचार्ज
तानाशाही नहीं चलेगी, तानाशाही नहीं मोदी जब जब मोदी जब जब
आपण बघू शकता, देवेंद्र फडणवीस यांच्या देवगिरी बंगल्यावर हा युवक काँग्रेस आणि NSUI चा मोर्चा आलेला आहे. कुणाल राऊत जे युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्यांना आता पोलिसांनी डिटेन केलेलं आहे. पोलीस व्हॅन मध्ये घेऊन जाताना दिसत आहेत. हा बघू शकता.
और इस प्रकार से, जिस प्रकार से कल 11 घंटे लगे ये केस को जारी करने का, रजिस्टर करने को, इसके लिए देवेंद्र फडणवीस जिम्मेदार है. और हमारी मांगनी ये है कि देवेंद्र फडणवीस ने नैतिक जिम्मेदारी के रूप में इस्तीफा दे देना चाहिए.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी NSUI आणि युवक काँग्रेसच्या वतीने केली जात आहे. आणि कुणाल राऊत यांच्या नेतृत्वामध्ये देवगिरी उपमुख्यमंत्री यांचं जे शासकीय निवासस्थान आहे देवगिरी येथे हा मोर्चा युवक काँग्रेस आणि NSUIच्या वतीने काढण्यात आलेला आहे. बघू शकता इथे, हा इथे बघू शकता आपण कशा प्रकारे, एक मिनिट. आपण बघू शकता इथे बलात्कारांना फाशी झालीच पाहिजे अशी घोषणाबाजी होताना आपल्याला दिसत आहेत. बघू शकता इथे बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ.
घटलेला आहे, त्याचा निषेध आम्ही करतो. परंतु त्यांनी हे घाणेरडं काम केलं, तो पकडण्यात आलेला तरी त्याला फाशी नाही होऊन राहिली. उलटे खोटं बोलतात की आम्ही मागच्या केसमध्ये दोन दोन महिन्यात फाशी दिली होती म्हणून. आज नागपूर जो गृहमंत्र्याचा स्वतःचं शहर आहे, तिथे 100 कोटी 100 किलोची MDची फॅक्टरी सापडते आणि अशा अनेक गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडून राहिलेल्या आहेत. लॉ अँड ऑर्डर पूर्ण प्रकारे कोसळला गेलेला आहे. तर अशा वेळेस जर गृहमंत्र्यांना राजकारणपेक्षा दुसरं काही काम करायला वेळ नसेल तर त्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि लॉ अँड ऑर्डरला परत आणण्यासाठी, परत लॉ अँड ऑर्डरचा सिस्टम मेंटेन करण्यासाठी आम्ही काय करू ते आम्हाला आज आम्हाला इकडे आंदोलन करायची गरज पडली.
पोलिसांनी काल कारवाई केली, SITची देखील स्थापना झाली.
पोलिसांनी कारवाई केली, काय कारवाई आता सगळं माहितीच आहे ना कोणी केलेलं आहे, तर मग तुम्ही फाशी का नाही देता हा आमचा प्रश्न आहे.
आपल्याकडे कायद्याचं राज्य आहे, आपल्याकडे कायद्याचं राज्य आहे, त्याकडे काहीतरी व्यवस्था आहे.
कायद्याचं राज आज आपल्याला याला लगेच फाशी द्यायला पाहिजे, आठवड्याभरात फाशी द्यायला पाहिजे. अशा लोकांना, अशा नराधमांना लगेच पब्लिक मध्ये सोडून दिलं पाहिजे आणि पब्लिकच्या भरोश्यावर सोडून दिलं पाहिजे. आज आमच्यासारख्या महिलांनी कुठे जावं? आज महाराष्ट्रामध्ये 1 लाख पेक्षा जास्त महिला मिसिंग आहे. काय करतात हे गृहमंत्री या विषयावर? काही नाही करून राहिले. आज त्यांच्या स्वतःच्या शहरामध्ये 100 कोटीची MDची फॅक्टरी भेटते, ड्रगची फॅक्टरी भेटते. ड्रग इतका जास्त वाढून गेलेला आहे. हिट अँड रन सारखे इतके मोठे मोठे केसेस होतात, तरीही गृहमंत्री काही करत नाही, खाली बसून राहतात.
तुम्हाला काय वाटतं, कायद्याची नीट अंमलबजावणी होत नाही का?
न्याय व्यवस्थेवर तुमचा विश्वास नाही का? न्याय व्यवस्थेवर तुमचा
कायदा नीट
विश्वास नाही का?
न्याय व्यवस्था
अंमलबजावणी होत नाही.
न्याय व्यवस्थेवर तुमचा विश्वास नाही आहे का?
आमचा विश्वास गृह मंत्रालयावर नाहीये, पूर्ण लॉ अँड ऑर्डर न्याय व्यवस्थेवर विश्वास असला तरी गृहमंत्री जेव्हा पूर्ण सिस्टम त्यात आरोपीला वाचवण्यासाठी लागतो तर कसा विश्वास बसला आमच्या न्याय व्यवस्थेवर?
न्याय व्यवस्थेवर विश्वास नाही आहे का?
कायद्यावर विश्वास नाही का तुमचा?
कायद्यावर विश्वास आहे दादा, म्हणूनच आम्ही आज इथे माग करायला आलोय की लगेच या जो आमची डेमोक्रेसी आहे, आमचा संविधान आहे, तो आम्हाला अधिकार देतो की आम्ही या सगळ्यात जो चुकीच्या गोष्टी घडून राहिलेल्या त्याचा निषेध करू आणि त्याचा विरोध करू.
काय सांगाल, आज तुम्ही देवगिरी इथे हा मोर्चा आणलेला आहे, एकूणच बदलापूरच्या घटनेचा तुम्ही निषेध करत आहात?
पहा सर, बदलापूरमध्ये तर घटना झाली, आज कामठीला पण घटना झाली, तर यावरून आपल्याला समजू येते की आपल्या महाराष्ट्राचे जे गृहमंत्री आहे यांच्या कुठेही कोणत्या आरोपीवर कोणतीही कानुनी कारवाई किंवा काही करण्याचे प्रयत्न नाही करत आहे, म्हणून त्याच्या विरोधात आज आम्ही देवगिरीला इथं पूर्ण युवक काँग्रेस आणि NSUIचा मोर्चा घेऊन इथं आलेलो आहोत. आणि आमची मागणी आहे की बदलापूरचे जे आरोपी आहे त्याला फाशी झाली पाहिजे आणि लवकरात लवकर झाला पाहिजे. जेव्हा तुम्ही एका दिवसात सरकार बदलू शकता, एका दिवसात तुम्ही मोठे मोठे काम करू शकतात, नवीन सँक्शन आणू शकतात, संविधान बदलू शकतात, तर तुम्ही एका दिवसात त्या आरोपीला फाशी काऊन नाही देऊ शकत? बदलापूरच्या आरोपीला फाशी झाली पाहिजे, हे आमची मागणी आहे. आणि हे मागणी आम्ही करून आणि उपमुख्यमंत्री देवगिरी इथे आज आम्ही युवक काँग्रेस आणि NSUIच्या तर्फे इथं आंदोलन आणलेलं आहे आणि तानाशाही हे चालणार नाही या सरकारला आम्ही दाखवून देऊन.
महाराष्ट्रामध्ये जे वारंवार ज्या तरुणी आहेत त्यांच्यावरती अत्याचार होत आहे त्याच्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे. बदलापूरमध्ये जो अत्याचार एका तरुणीवर झालेला आहे, मुलीवर झालेला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे युवक काँग्रेसच्या वतीने. आपण बघू शकता कशा प्रकारे पोलीस व्हॅनमध्ये आता या तरुणींना घेऊन जाताना दिसत आहेत. जे युवक काँग्रेसच्या तरुणी आहेत त्यांना घेऊन जाताना
तानाशाही नहीं चलेगी.
ए रवी माईक जोड, रवी माईक जोड ना.
या सिस्टमला लाज वाटायला पाहिजे. जेव्हा आम्ही आमच्या अधिकारासाठी महिला उतरतात तेव्हा अशा प्रकारे त्यांची आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो या सरकारकडनं.
रवी माईक जोड.
अशा सरकारकडनं आम्ही अपेक्षा ठेवायचं तर काय ठेवायचं हा प्रश्न आमच्या समोर आहे. आज आम्ही काय चुकीची मागणी करून राहिलेलो आहे? ज्या गृहमंत्र्यांना सिस्टम सांभाळता नाही येते त्यांनी तत्काळ राजीनामा दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
रवी माईक आगे लाव. रवी चालू का?
गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी युवक काँग्रेस आणि NSUIच्या वतीने होत आहे. नागपुरातील जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या देवगिरी येथील बंगल्याजवळ युवक काँग्रेस आणि NSUIच्या वतीने जो बदलापूरमध्ये जे घटना घडली त्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आलेला होता. पोलिसांनी NSUI आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आता डिटेन केलेला आहे, पोलीस व्हॅनमध्ये कोंबलेलं आहे आणि आता ते घेऊन जाताना दिसत आहेत. मोठे आक्रमक हे युवक काँग्रेसचे कार्यकर्ता दिसत आहेत.
आपण बघू शकता कशा प्रकारे पोलीस व्हॅनमध्ये आता या युवक काँग्रेस आणि NSUIच्या कार्यकर्त्यांना आता घेऊन गेलेले आहेत. हा हे एकूणच आपण बघू शकता हा मोर्चा काही प्रमाणामध्ये आक्रमक झालेला होता आणि आता एकूणच आता युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना घेऊन गेलेले आहेत, डिटेन करण्यात आलेले आहे त्यांना. मदने सर, आता घेऊन गेले, कुठे घेऊन गेलेले आहेत?
आपण या संदर्भात त्यांना डिटेन केलेलं आहे. ते आपण कायदेशीर त्यांच्यावर कारवाई होईल. आपण सदर पोलीस स्टेशनला संदर्भात डिटेन केलेलं आहे.
सदर पोलीस स्टेशन अंतर्गत सर, परवानगी वगैरे घेतलेली होती का यांनी?
नाही, यांनी कोणतीही परवानगी घेतली नव्हती. अनधिकृत असा त्यांनी मोर्चा काढलेला होता. आपण त्या पद्धतीने कारवाई.
तुम्हाला काही माहिती नव्हती या?
नाही, माहिती मिळाल्यानंतर आपण बंदोबस्त लावला ना.
अच्छा, मी तुम्हाला सांगेल की DCP Rahul Madane सरांच्या सांगितलं की या मोर्चाची कुठलीही परवानगी पोलिसांच्या मार्फत घेतलेली नव्हती आणि म्हणूनच त्यांच्यावर जे NSUIचे जे कार्यकर्ता आहेत आणि काँग्रेसचे जे कार्यकर्ता आहेत त्यांच्यावरती जो आहे गुन्हे दाखल केले जाणार असे मदने सरांनी सांगितलेले आहे. जे DCP आहेत मदने सर, त्यांनी राहुल मदने सर त्यांनी सांगितलेलं आहे. हे बघू शकता, हे देवगिरी हा बंगला जो आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा बंगला आहे आणि या शेजारी जे म्हणजे बदलापूरमध्ये जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ युवक काँग्रेस आणि NSUIच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला होता. त्या मोर्चाला आता पोलिसांनी म्हणजे मोर्चाकरांना आता पोलिसांनी डिटेन केलेलं आहे, त्यांना पोलीस व्हॅनमध्ये घेऊन गेलेले आहेत. तर आपण बघत राहा IBMTV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.